प्रशासनाचा, अरे महापालिका प्रशासनाचा, अरे प्रशासनाचा.
1:30 वाजता, 2 वाजता, 3 वाजता केव्हा पण पाणी येतंय. हे काय असे प्रॉब्लेम? हा, असं कसं पाणी? महिलांनी केव्हा उठायचं रात्री?
जगदीश भाऊ, ज्या पद्धतीने तुम्ही सांगितलं की आंदोलन अशी होतात, नंतर काय फायदा, तर तुमच्या माहितीसाठी सांगतो, यापूर्वी मी शहरात तुम्ही पण आंदोलन केले, मी पण आंदोलन केले. जोपर्यंत त्याचा छेडा लावत नाही तोपर्यंत आपण थांबलेलो नाही, कारण या आंदोलन कुठलंही पाकिट मार आंदोलन, पाकिट घेऊ आंदोलन नाहीये. तुम्हाला स्वतःवर विश्वास आहे की तुम्ही आंदोलन तडीस न्याल म्हणून तुम्ही आंदोलनात आलात आणि या वीज वितरण कंपनीला यांची जागा दाखवल्याशिवाय आपण राहणार नाही. वीज वितरण कंपनी असो, पाणी पुरवठा विभाग असो, तुम्ही नीट लक्षात घ्या, 2 दिवसाआड पाणी येतं, म्हणजे महिन्याला फक्त 10 दिवस पाणी दिलं जातं आणि महिनाभराचा जो काही पाणीपट्टी कर आहे तो पूर्ण महापालिका घेते. म्हणजे सुविधा फक्त 10 दिवस आणि कर 1 महिन्याचा. Go back, go back. अरे गो बॅक, गो बॅक. अरे गो बॅक, गो बॅक. या वीज वितरण कंपनीचा, अरे या वीज वितरण
MALEGAON वीज वितरण कंपनीच्या विरोधात मालेगावात आक्रोश. वीज वितरण कंपनीच्या मनमानी कारभाराच्या विरोधात मालेगावात भाजपाच्या वतीने धरणे आंदोलन. Go back, go back company go बॅकच्या घोषणा देत आंदोलन. पिण्याच्या पाण्याचा पाणीपुरवठा वेळीच जाणीवपूर्वक वीज पुरवठा बंद केला जातो. वारंवार वीज पुरवठा खंडित होत असल्याने नागरिक त्रस्त. वारंवार तक्रारी करून देखील कोणत्याही प्रकारची कारवाई केली जात नाही आणि अधिकारी जनतेस व कार्यकर्त्यांना उडवाउडवीची उत्तरे दिले जात असल्यामुळे आंदोलनात निषेध व्यक्त करण्यात आलं. वीज पुरवठा खंडित होत असल्याने मालेगावकरांचे रोज होत आहे पाण्याचे हाल.
लागली, शॉर्ट सर्किट झालं. या कंपनीला फोन केला, कॉल सेंटरला. कॉल सेंटरला फोन केल्यानंतर 1 दाबा, 2 दाबा, 3 दाबा, मग नंतर कुठेतरी त्या कॉल सेंटरने फोन उचलला. फोन उचलल्यानंतर त्याला जेव्हा सांगितलं, अरे बाबा अशा अशा ठिकाणी आग लागून गेली, तो म्हणे तुमचा कंझ्युमर नंबर सांगा. अरे बाबा माझ्या घरात नाही लागली, शहरात लागली आहे आणि शॉर्ट सर्किट झालंय. तो म्हणे कंझ्युमर नंबर शिवाय आम्हाला तक्रार घेता येणार नाही. म्हणजे मग यांची तक्रार, यांचा कंझ्युमर नंबर, या सगळ्याची वाट बघायचं आणि शहर जळू द्यायचं.
जर तुम्ही लाईट बिल भरायला फक्त 2 दिवस जरी उशीर झाला असेल आणि तुमची लाईट गेली असेल तर ह्या कस्टमर केअरला तुम्ही फोन केला असता त्यांना जर तुम्ही तुमची तक्रार नोंदवली तर ते तक्रार घेत नाही. ते स्पष्ट सांगतात, अगोदर तुमचं लाईट बिल भरा, मग आम्ही तक्रार घेऊ. तोपर्यंत तक्रार नोंदवली जात नाही, डॉकेट नंबर मिळत नाही. तर हा सगळा आंधळ दळतोय, कुत्रं पीठ खातोय, असा सगळा प्रकार या ठिकाणी चाललेला आहे. म्हणून या सगळ्या कंपनीचा आणि या पाणी पुरवठा विभागाचा या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीच्या तर्फे आम्ही निषेध व्यक्त करतो. आणि या ठिकाणी ह्या कंपनीचा हा कोणी प्रेम सिंग, कुठे येतो banner? <clears throat> Prem Singh go back. हा प्रेम सिंग नाही, हा प्रेम चोपडा आहे. हा प्रेम सिंग नाही, हा प्रेम चोपडा आहे. हा आपलं MALEGAON लुटायला आलेला आहे. यांनी कोणाकोणाला पाकिट दिलंय काय माहित नाही, पण हा एकदम निशांत झोपतो आणि या ठिकाणी MALEGAON शहराची लूट करतोय. या प्रेम सिंगला मी परवा 20 कॉल केले, याने 20 कॉलापैकी एक कॉल उचलला नाही आणि नुसतं कॉल उचलला नाही तर कॉल बॅक सुद्धा केला नाही. ही सर्व्हिस इंडस्ट्रीची कंपनी आहे, ग्राहकांना सर्व्हिस देण्याचं काम आहे, ग्राहक हा मालक आहे आणि जो कोणी सर्व्हिस इन्चार्ज आहे, सर्व्हिस सुपरमॅन आहे, त्या हरामखोराने लागलीच कॉल उचलला पाहिजे. परंतु या प्रेम सिंगने 20 कॉल केल्यानंतर कॉल उचलला नाही, भारतीय जनता पार्टीच्या शहर अध्यक्षाचा कॉल उचलत नाही, तर हा सर्वसाधारण नागरिकाचा काय कॉल उचलेल आणि हा काय सुविधा देईल आणि याला काय अधिकार आहे MALEGAON शहरात राहण्याचा, आणि आपण का म्हणून याचं ऐकून घेतो आणि आपण का म्हणून याला MALEGAON ठेवायचं? बिलकुल MALEGAON शहराचे नागरिक एवढे शंड नाही आहेत की यांची मुजोरी ऐकून घेतील. येणाऱ्या काळात जर ही वीज वितरण कंपनी याच पद्धतीने वागणार असेल, आमच्या ज्या ज्या काही मागण्या आहेत, एक कॉल सेंटर, यांचं जे काही ऑनलाईन कॉल सेंटर आहे हे यांनी फुसडं तिकडेच ठेवावं. सर्वसाधारण नागरिकाला सरळ कॉल करता येईल आणि सरळ कॉल उचलता येईल आणि त्याची कंप्लेंट, त्याची तक्रार जागीच घेता येईल, अशी व्यवस्था यांनी सुरू करावी. महापालिकेचे जे काही कामचोर कर्मचारी आहेत, या वॉटर सप्लाय अधिकारी आहे त्याने आणि यांचा टेक्निकल जो कोणी आहे वीज पुरवठा अधिकारी, यांनी एकमेकाशी संगमत ठेवायचा, एकमेकाशी संवाद ठेवायचा. यांच्या बापाचे नोकर नाही आम्ही यांना कॉल करायला. हे पैसे घेतात, सेवा देतात, आम्ही मालक आहोत त्यांचे. आपण, तुम्ही, आम्ही सगळे मालक आहोत.
यांनी एकमेकाशी संवाद ठेवला पाहिजे. कोणत्या एरियात लाईट गेली त्या पाणी पुरवठा अधिकाऱ्याने या वीज वितरण कंपनीला स्वतः कॉल केला पाहिजे आणि या वीज वितरण कंपनीने त्याला कॉल करून सांगितलं पाहिजे की बाबा यावेळेस इथली लाईट गेली राहील, इथं पाणी सोडू नको, इतक्या वेळ सोडल. हे दोघं केल्यानंतर या दोघं काम चुकारांनी जनतेला त्याचा संदेश दिला पाहिजे की तुम्हाला बाबा पाणी यावेळेस नाही भेटलं, यावेळेस मिळेल आणि परिपूर्ण पाणी मिळेल. पूर्वी यांचे मेसेज यायचे की इथल्या इथल्या एरियातली लाईट इतक्या इतक्या वेळ जाईल. आता त्यांचे मेसेज बंद झाले. कदाचित मेसेजचे पैसे संपले असेल आरामखोरांचे. माझ्या दुकानात आहे, मी रिचार्ज मारून देतो. यांनी वीज वितरण कंपनीने ग्राहकाला विश्वासात घेतलं पाहिजे, ग्राहकाला सांगितलं पाहिजे की तुझ्या एरियाची लाईट इतक्या वेळेस गेली आहे, इतक्या वाजता तुझी लाईट येईल. तसं काही होत नाही. रात्ररात्रभर या सगळ्या MALEGAON शहराच्या नागरिकांनी हेळसांड या दोघी कंपन्या, या दोघी अधिकारी करत असतात. यानंतर अशा प्रकारचं आंदोलन या ठिकाणी आम्ही करणार नाही. यानंतरचं आंदोलन अतिशय उग्र राहील. मग तुम्हाला काय केसेस करायच्या, काय गुन्हे दाखल करायचे, आम्हाला फरक पडत नाही. आमच्या शरीरावरचा तो दागिना आहे. शहराच्या कामासाठी, शहराच्या जनतेच्या सेवेसाठी जर आमच्यावर गुन्हे दाखल होत असतील तर आम्ही करून घ्यायला तयार आहोत. पण या अधिकाऱ्यांना, या कंपनीला, या कंपनीच्या त्या प्रेम चोपडाला आम्ही सोडणार नाही. जे काही अधिकारी असतील त्यांनी या मागण्या मान्य करावं आणि 8 दिवसात या मागण्यांचं सोल्युशन द्यावं, अन्यथा आम्ही यांना सोडणार नाही. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
आणि मी स्वतः फोन करते तेव्हा फोनही नाही घेतला जात किंवा आल्यावर भेटही नाही होत. त्याच्यामुळे या वीज बिल कंपनीचं आणि याचा आम्ही आज भाजप कार्यकर्ते सगळे निषेध करतो आणि आज आम्ही त्यांना इंटिमेट केलंय 8 दिवसात त्यांनी ॲक्शन झाली नाही आमच्या प्रश्नांवर तर आम्हीही वरपर्यंत वरिष्ठांशी संपर्क साधून पुढे जो योग्य निर्णय असेल तो आम्ही वीज बिल कंपनीच्या विरोधात लवकरच घेऊ.
या ठिकाणी MALEGAON शहर हे खऱ्या अर्थाने तुम्ही बघा, MALEGAON शहर हे तानाबानाचं शहर आहे. या ठिकाणी मजूर वर्ग सगळ्यात मोठ्या प्रमाणात आहे. तो मजूर हे 1 2 3 4 कसं खेळेल, तो कस्टमर केअरला फोन कसा करेल, याचं उत्तर तुम्ही द्या मला. कसं काय शक्य आहे? आम्ही ही वीज वितरण कंपनी ज्यावेळेस इथे आली होती त्याच वेळेस सांगितलं होतं, सोप्या प्रोसेसला तुम्ही कुठेतरी सोपं ग्राहक क्रमांक द्या की ते सहज कॉल करेल आणि इमिजिएट कॉल उचलला जाईल. हे जे 1 2 3 4 दाबण्या, अहो आमच्यासारखा शिक्षित माणूस वैतागतो. मी 2 दिवसापूर्वी माझ्या भावाला नंबर दिला, त्याने 1 2 दाबला, तो दुसरीकडेच लागतोय. तिथे आपत्कालीनला 3 नंबर आहे, आपत्कालीनला 3 दाबल्यानंतर ते उचलतात, ते पण बऱ्याच कालावधीनंतर ते उचलतात. मग मला सांगा की या ठिकाणी 70% मजूर वर्ग राहतो, तो मजूर वर्ग त्यांना झालेल्या त्रासाला सोल्युशन कसं, त्यांना जो काही त्रास होतो त्याच्यावर तुम्ही काय उपाययोजना करणार? एकदम सरळ सांगतो, ते लोक तुमच्यापर्यंत पोहोचत नाही, ते बिचारे अंधारात राहतात, उन्हाळ्यात गरम मध्ये राहतात, त्यांचे फॅन चालत नाही आणि ते सहन करतात. बरोबर, फोन करतात आणि तो युजर ज्यावेळेस 1 2 3 टाकू शकत नाही, नाही आबा 9 नंबर बी नाही, ते पुन्हा सांगतं की तुम्ही काही टाकलं नाही, पुन्हा नंबर दाबा. तुम्ही पुन्हा नाही दाबला ना, तो ऑटोमॅटिक डायव्हर्ट करतो आपत्कालीनला, ऑटोमॅटिक कस्टमर केअर फोन उचलतं आणि बोला तुमची काय अडचण आहे. अशी तुमच्याकडे सुविधा आहे का? अशी नाहीच आहे. हा
हा जो मुद्दा आहे अवाजवी बिलांचा, हा मोठा मुद्दा आहे, ऐकून घ्या. रिडिंग उपलब्ध नसल्याचे बिले देऊन ते बिलं ग्राहकाच्या माथी मारले जातात. तुमच्या ऑफिसला लोक चकरा मारून थकतात, त्यांचा विषय सॉल्व्ह होत नाही. आणि सगळ्यात मोठी गोष्ट, तुमच्या तिथं बसलेला स्टॉप लोकांशी व्यवस्थित बोलत नाही. म्हणून आमची विनंती की तुम्ही याच्यावर जास्त गांभीर्य घ्या.
होतो ते लाईट बिल 20 तारखेला घरी पोहोचतं आणि त्याची लास्ट डेट असते 8 तारीख 10 तारीख.
वंदे. आज या ठिकाणी MALEGAON शहराचे मंडल अध्यक्ष देवाभाऊ पाटील यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांसह खाजगी वितरण कंपनीच्या विरोधात हे आंदोलन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. खरं बघायला गेलं तर MALEGAON शहरात त्या दिवसापासून ही MPCL company आली त्या दिवसापासून या MALEGAON शहराला शनी लागलेला आहे. कारण त्या दिवसापासून इतक्या तक्रारी वाढलेल्या आहेत MPCL कंपनीच्या विरोधामध्ये आणि अनेक आंदोलनं झाले, अनेक मोर्चे निघाले, अनेक विविध नेत्यांनी आंदोलनं केले, परंतु त्याचं फलित काय झालं?
हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आज आपण भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून जरी आंदोलन करत असो, पण नुसते आंदोलनाला महत्व नाही, याचं फलित काहीतरी झालं पाहिजे, जनतेला न्याय मिळाला पाहिजे आणि जनतेचे कामं झाले पाहिजे. की अनेक समस्या आहेत आणि सरळ यांचं उत्तर असतं रिडिंग उपलब्ध नाही, रिडिंग उपलब्ध नाही. का रिडिंग उपलब्ध राहत नाही तुमचं? तुमचे माणसं जर फिरतात मग रिडिंग उपलब्ध का राहत नाही? आणि रिडिंग उपलब्ध नसल्याचे बिलं ग्राहकांना देतात, ते बिलं अवाजवी असतात, ग्राहक त्यांच्या दरबारात चक्र मारतो, त्या ठिकाणी जे काय 2, 5, 10 हजाराचे जे कामाला लावलेले आहे त्यांचे उत्तर बरोबर नसतात. इथं अनेक लोक, सामान्य लोक असतात, त्यांना पूर्ण ते कळत नाही, तिथं मार्गदर्शन पण होत नाही. आणि रिडिंग उपलब्ध नसलेल्याचे अवाजवी बिलं दिल्यानंतर ते अवाजवी बिलं भरायला लावतात. नागरिक तक्रार करतात की आमचं रिडिंग मीटर तपासून घ्या, 2-2, 6-6 महिने तपासले जात नाही आणि त्यानंतर अचानक येतात, ते बिलही भरायला लावतात आणि परत मीटर लावून जातात. बरं, मीटर लावून जातात ते त्याच्यापेक्षा कमी फिरतं, काहींचं त्याच्यापेक्षा जास्त फिरतं. अशा अनेक विविध तक्रारी या MPCLच्या विरोधात आहेत. तर माझी देवाभाऊ पाटील आपल्या सर्वांच्या माध्यमातून विनंती आहे की हे नुसतं आंदोलन यापर्यंत मर्यादित नसावं. आपण सत्ताधारी पक्षात आहोत, सत्ताधारी पक्षात असल्यानंतर आपल्याला न्यायच मिळाला पाहिजे, जनतेला न्यायच मिळाला पाहिजे, अशी माझी या ठिकाणी.
या MALEGAON पॉवर सप्लाय कंपनीच्या विरोधात आज आपण इथे भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी एकत्र आलेलो आहोत. खरं तर अगदी 2-5 वर्षापासून या कंपनीच्या बाबतीत अनेक सामान्य नागरिक वारंवार तक्रारी करत असतात, फोन करत असतात, परंतु आज अशी परिस्थिती आली आहे की असह्य झालेला आहे. मी तर या कंपनीला रक्तपिपासू कंपनी म्हणेन. अतिशय अवाजवी बिलं, कारण नसताना रिडिंग घेत नाही, मागच्या वर्षाची किंबहुना त्याच्या मागच्या वर्षाची त्याच वर्ष महिन्यातली अंदाजे बिल ते पाठवून देतात आणि वसुली करण्याची पद्धत म्हणजे मी तर म्हणेल यांनी वसुलीसाठी एखादी फायनान्स कंपनी ज्या पद्धतीने गुंड लोक पाळते वसुली करण्यासाठी, त्याही पेक्षा वाईट परिस्थिती या कंपनीची पद्धत, वाईट पद्धत या कंपनीची आहे वसुली करण्याची.
करायचं आपल्याला काम नाही. आजच वरिष्ठ पातळीवर आपली चर्चा झालेली आहे. 8 दिवसाच्या आत जर यांचा कारभार सुधारला नाही, यांची कार्यप्रणाली सुधारली नाही, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब हे ऊर्जा मंत्री सुद्धा आहे, कदाचित ही कंपनी विसरून गेली असेल, आंदोलन करायची पाळी तर आमच्या नंतर येईल, पण या 8 दिवसात आपल्याला इथून काढता पाय घ्यावा लागेल, याची नोंद यांनी कुठेतरी घेतली पाहिजे.
आणि हे करत असताना अजून एक विनंती आहे की काहीतरी उत्तर भेटलं म्हणे टेक्निशियन कलकत्त्याचा होता, असं काहीतरी उत्तर दिलं की टेक्निशियन सहज विचारलं गेलं की बा आपले टेक्निशियन कुठले आहेत, त्यांना इथले पत्ते माहिती नाही का? पण टेक्निशियन जर कलकत्त्याचा होता असा मिश्किलपणे उत्तर देण्याचं काम इथल्या मुजोर अधिकाऱ्यांनी केलं आहे, त्याचं सुद्धा निलंबन या प्रसंगी आम्हाला या आश्वासनात पाहिजे, तर हे आंदोलन आमचं आज मागे होईल, अन्यथा हे आंदोलन आज आमचं मागे होणार नाही. या प्रसंगी असा जाहीर इशारा मी.
MALEGAON power supply company लुटारू कंपनी, MALEGAON शहराच्या जनतेच्या खिशावर डाका टाकणारी ही कंपनी, या कंपनीच्या निषेधार्थ या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ पदाधिकारी आम्ही एक दिवसीय धरणे आंदोलन करत आहोत. मित्रांनो, धरणे आंदोलन करण्याचे विषय आपण जरी सांगितले नाहीत तरी या शहराला ज्ञात आहे. या शहरातल्या माता भगिनी शिव्या शाप घालतायत या कंपनीला. या लुटारू कंपनीने या माता भगिनींचं जीना हराम केलेलं आहे. रोज लाईट जातेच आहे, परंतु या शहरात जेव्हा जेव्हा ज्या ज्या भागात <clears throat> पाणी पुरवठा होत असतो त्या पाणी पुरवठ्याच्या वेळेसच यांची लाईट जाते. मला एक कळत नाही, पूर्वी म्हणजे मी नुसतं वीज वितरण कंपनीचं नव्हे, या ठिकाणी मनपा अधिकाऱ्यांना सुद्धा आपण बोलवलेलं होतं आणि मनपा अधिकाऱ्यांचा सुद्धा निषेध या ठिकाणी करायचा आहे आपल्याला. कारण पूर्वी ही मनपा रोज पाणी द्यायची, आता ती 2 दिवसाआड 3 दिवसाआड पाणी देते. आणि तो पाणी पुरवठा ज्या वेळेस या MALEGAON शहरात होतो, ज्या वार्डात ज्या प्रभागात होतो, त्याच प्रभागात नेमकी यांची लाईट जाते, त्याच प्रभागात यांची वीज खंडित होते. मग काय जाणून बुजून करतात की काय, असा मला डाऊट होतो. आणि लाईट गेली, या हरामखोर अधिकाऱ्यांना जर कॉल केला या पुरट्यांना जर कॉल करून सांगितलं की अरे बाबा लाईट गेलेली आहे, भगिनींचे कॉल येत आहेत, पाणी नाही मिळणार, हे पाणी आता 3 दिवसानंतर येईल, गेल्या मागच्या 3 दिवसात पाणी संपलेलं आहे, प्यायला पाणी राहणार नाही, तर काही कर लाईट आण. हे हरामखोर सांगतात की आमचा आणि महापालिकेचा काही संबंध नाही, ते पाणी पुरवठावाल्यांना तुम्ही सांगा की नंतर पाणी सोडा. पाणी पुरवठावाल्यांना कॉल केला, ते म्हणतात की आम्ही आमच्या वेळेवर पाणी दिलंय, लाईट गेली त्याच्यात आमचा काय दोष. या दोघांच्या लपंडावामध्ये तो पाणी पुरवठा खंडित होतो, पाणी पुरवठा बंद होतो, त्याची वेळ संपते आणि हा MALEGAON शहरातली ही भगिनी पिण्याच्या पाण्या वाचून वंचित राहते. मला एक सांगा, हे हरामखोर स्वतःला MALEGAON शहराचा मालक समजतायत, हे मालक नाही आहेत, हे सेवेकरी आहेत, हे पैसा घेतात, हे बिल घेतात, हे कर घेतात. यांनी आपली सेवा आपल्याला व्यवस्थित दिली पाहिजे. महापालिकेचा प्रॉब्लेम असो, वीज वितरण कंपनीचा प्रॉब्लेम असो, या दोघं सेवेकरी कंपनी आहेत, यांनी एकमेकांमध्ये संगनमत केलं पाहिजे, एकमेकांमध्ये संवाद ठेवला पाहिजे. आपण का म्हणून यांना कॉल करावा? ज्या वेळेस वीज खंडित होते, 3-3 4-4 दिवस रात्ररात्रभर लाईट नव्हती मागे. अहो एवढंच काय, शोकांतिका सांगतो, गेल्या 4 दिवसापासून भारतीय जनता पार्टीचं शहर कार्यालय यांनी अंधारात ठेवलं. जेव्हा यांना कळलं की आम्ही या ठिकाणी आंदोलन करणार आहोत, यांनी हटकून गेल्या 4 दिवसापासून भारतीय जनता पार्टीच्या शहर कार्यालयाची लाईट घालवली. या ठिकाणी आज फक्त धरणे आंदोलन केलंय. आमच्या महामंत्र्यांनी ज्या पद्धतीने सांगितलं की येणाऱ्या काळात आम्ही यांच्या खुर्च्या सुद्धा बाहेर फेकू, यांच्या अधिकाऱ्यांना बाहेर काढू आणि यांच्या अधिकाऱ्यांना शहरात फिरणं सुद्धा मुश्किल करून देऊ. हे मालक समजायला लागले स्वतःला. पाणी पुरवठा अधिकारी आणि वीज वितरण कंपनी अधिकारी या दोघांनी या ठिकाणी कान उघडून ऐकायचंय. यानंतर जर शहराला त्रास झाला, माझ्या माता भगिनींना त्रास झाला, तर भारतीय जनता पार्टी यांना शहरात फिरकू देणार नाही, यांना शहरात काम करू देणार नाही.